गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मी आता आहे परतूर रेल्वे स्थानकावर आणि आता मी जात आहे साईनगर शिर्डी आणि आता सकाळचे साडेपाच जवळजवळ वाजत आहेत. तर हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. तर मी या ठिकाणी आता सकाळी सकाळी परतूर रेल्वे स्थानकावर आहे. हा आहे माझा मुलगा आदर्श आणि फॅमिली विथ मी आता शिर्डी जात आहेत. पाच वाजून बावीस मिनिट झाले आहेत आणि आता साडेपाचच्या दरम्यान माझी रेल्वे येणार आहे.
क्लिक करायचं, क्लिक करायचं.
अशा प्रकारचा नजारा आहे बघा. तर आता मी शिर्डी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. मधला मधली जी शूटिंग आहे ती मला काही कारणास्तव घेता नाही आली. तर आता हा जो रोड आहे तो आहे
साईबाबा.
मंदिरापासून जवळजवळ पाच मिनिटाच्या अंतरावर आहे बघा. आणि या ठिकाणी मी रूम बुक केली आहे आणि आता या प्रसादालयाकडे मी जात आहे. हा मेन रोड आहे नाशिक येथील आणि हा जात आहे प्रसादालय साईनगर शिर्डी. हे बघा, साईबाबाची छान अशी मूर्ती या ठिकाणी दिसत आहे. आणि आता भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही पर फॅमिली या ठिकाणी प्रसादालयाकडे एंट्री करत आहोत. हे आहे प्रसादालयाचे गेट आणि अशा प्रकारचा नजारा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. खूप छान असं वातावरण या ठिकाणी आहे. आपण जाऊया आता मध्ये. या ठिकाणी मी मध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला भोजन जर करायचं असेल, प्रसाद घ्यायचा असेल तर आपल्याला कुपन घ्यावं लागतं.
फ्री पास आहेत ना.
या ठिकाणी रांग अशी लावावी लागते. या नंतर कुपन घेतल्यानंतर मधल्या साईडला आपल्याला एंट्री करावं लागते. या साईडला मी आता मध्ये जात आहे. अशा पद्धतीची खूप रांग असते, पण आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस रांग कमी प्रमाणात होती. आता आम्ही मध्ये एंट्री केलेली आहे. बघा, अशा प्रकारच्या भरपूर लोकांची जेवणाची व्यवस्था, प्रसाद या ठिकाणी या प्रसादालयामध्ये असतो. दहा ते पंधरा हजाराच्या वर या ठिकाणी भक्त भाविक या ठिकाणी या प्रसादाचा आनंद घेऊ शकतात. अशा पद्धतीची व्यवस्था खूप छान या ठिकाणी केलेली असते. प्रसाद वगैरे आम्ही घेऊन झाल्यानंतर आता बघा, ही असे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. खूप छान व्यवस्था आहे या ठिकाणी आणि ती आम्हाला खूप आवडली.
हे छोटंसं मंदिर. आणि आता आम्ही बाहेरच्या गेटवर आलो आहोत प्रसादालयाच्या. आणि यानंतर आता परत आम्ही भाग्यलक्ष्मी रोड, जे की साई मंदिरापासून अगदी पाच मिनिटावरच या ठिकाणी रूम माझी बुक केलेली आहे.
बोंगाडी चल इकडून.
आणि या ठिकाणी बुक केल्यानंतर अगदी तुम्ही साई तीर्थावर पाच मिनिटा पर्यंत पोहोचू शकता. त्यानंतर wet and joy water park या ठिकाणी पाच मिनिटं अगदी पायी चालत जाऊ शकतो आपण.
काय साई तीर्थ एंट्री. हा साई
हा आदर्श माझा पायी चालत आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी साई तीर्थ पाहण्यासाठी गेलो आहोत.
थांब
तर बघा, हे आहे साई तीर्थ. खूप असं छान गार्डन वगैरे या ठिकाणी आहे. अगदी रूमपासून पाच मिनिट अंतरावर आमच्या हे आहे. ही आहे माझी प्रार्थना.
तिकीट घ्यायचं आपल्याला.
या ठिकाणी साई तीर्थ बघण्यासाठी तिकीट घ्यावं लागते. त्यानंतर हे आहे वॉटर पार्क. या ठिकाणी खूप अशी व्यवस्था आहे आणि खूप एन्जॉय वगैरे या ठिकाणी येतो. हे बघा किती छान व्यवस्था आहे आणि पावभाजीचा आनंद या ठिकाणी आपल्याला घेता येतो. हे आहे वॉटर, खूप छान असं वेगवेगळ्या प्रकारचे स्विमिंग पूल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या घसरगुंडीचा आनंद घेताना मी आहे या ठिकाणी. खूप छान असं वातावरण आहे. तुम्ही जर साईनगर शिर्डीला जात असाल तर परतूर ते नागरसोल या ठिकाणी आपल्याला उतरावं लागेल आणि त्या ठिकाणून उतरल्यानंतर नागरसोल ते शिर्डी वेगवेगळ्या प्रकारचे वाहन आपल्याला उपलब्ध असतात आणि खूप कमी वेळामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. स्टॅच्यू आहे या ठिकाणी
चला जम्प नाही लागन पाय.
वॉटर पार्क, वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर पार्क, स्विमिंग पूल्स या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने
ए दादा ए
इथे वॉटर पार्कमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर सकाळी दहा ते साडेपाचच्या दरम्यान याची टायमिंग असते.
ए ए चल.
आणि हे सर्व झाल्यानंतर परत आम्ही नाशिक या ठिकाणी आलो, पंचवटी नाशिक. हा अशा प्रकारचा नजारा पंचवटी नाशिक. काही वर्किंग असल्यामुळे या ठिकाणी पाणी दिसत नाही आपल्याला, काम चालू असल्यामुळे. तर खूप छान असा नजारा हा दिसतोय पंचवटी नाशिक येथील. आणि हे सकाळी सकाळीचं वातावरण आहे. ते पहा मंदिर. शिर्डी ते नाशिक जवळपास नव्वद किलोमीटरचं अंतर आहे. दीड ते दोन तासाचा वेळ ट्रॅव्हल्स वगैरे याने लागू शकतो. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी नाशिक मध्ये जवळपास दोन तासाचा वेळ आम्हाला लागलेला आहे. आणि आम्ही या स्टॉपला उतरलो आहोत. R K road, R K असं म्हणतात या ठिकाणी. नाशिकमधला स्टॉप आहे. चांदीचा गणपती असंही या ठिकाणी याला नाव आहे. चौफुली आहे आर के नाशिक येथील ही. हा आहे चांदीचा गणपती आणि आर के स्टॉप. त्यानंतर इथे आम्ही मंदिरात दर्शनासाठी गेलो आहोत. त्यानंतर हे साईबाबा मंदिराचं प्रतिमा या ठिकाणी आहे. हे नाशिक येथील मंदिर. आणि त्यानंतर हे आहे तपोवन येथील मंदिर. खूप छान प्रकारची हनुमंताची मूर्ती या ठिकाणी आहे आणि राम सीता या ठिकाणी तप केलेलं आहे. चला, ही आमची फॅमिली छोटेसे. सीतेच्या वनवासाकडे जाताना या ठिकाणी आहे. तपोवन असं याला म्हणतात.